नमस्कार मित्रांनो, आज आपण सर्वसामान्य विद्यार्थ्यांना पडणारे जे प्रश्न आहेत त्याच्याबद्दलची थोडीशी माहिती घेणार आहोत की दहावी पास झाल्यानंतर की आपण कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये काम करू शकतो किंवा एखाद्याला पुढे शिकण्याची इच्छा आहे परंतु घरची परिस्थिती नसल्यामुळे तो पुढे शिक्षण घेऊ शकत नाही. मग असे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना त्यांचं करिअर कसं घडवायचं, तर त्यासाठी हा एक छोटा व्होकेशनल कोर्स आहे. तर त्या कोर्सबद्दलची आपण माहिती घेणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना जे काही प्रश्न पडतात ते प्रश्न म्हणजे काय आहेत बघा. तर आज आपण कोणत्या कौशल्यभिमुख एक वर्षीय कोर्सची माहिती पाहणार आहोत, हा पहिला प्रश्न सर्व विद्यार्थ्यांना पडतो. तर ह्या कोर्स म्हणजे CONTRACTOR SUPERVISOR म्हणून हा कोर्स आहे. तर ह्या कोर्स म्हणजे बांधकाम पर्यवेक्षक. बांधकाम पर्यवेक्षक हा कोर्स पूर्ण करून तुम्ही स्वतःचं करिअर हे घडवू शकता. कमीत कमी खर्चामध्ये हा कोर्स पूर्ण होतोय आणि तो एक वर्षाचा कोर्स पूर्ण करून तुम्ही बांधकाम क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त करिअर आपण करू शकतो. त्याच्यानंतर ह्या कोर्सची पात्रता काय आहे, तर ह्या कोर्ससाठी आपल्याला फक्त 10वी पास असलेला विद्यार्थी हा कोर्स करू शकतो. त्यानंतर कोणकोणते विद्यार्थी हा कोर्स करू शकतात, तर बघा, तर 10वी पास असलेला विद्यार्थी तर करू शकतोच, पण एखादा समजा आर्ट केलेला विद्यार्थी, कॉमर्स केलेला विद्यार्थी, दुसरे जे कोर्सेस केलेले आहेत व्होकेशनल कोर्स म्हणजे दुसरे नेहमीचे जे कोर्स केलेले विद्यार्थी आहेत ते सुद्धा जर का त्यांना बांधकाम क्षेत्रामध्ये आवड असेल तर ते हा कोर्स पूर्ण करून आपलं करिअर घडवू शकतात. त्याच्यानंतर ह्या बांधकाम क्षेत्र हा तिसरा जो क्वेश्चन आहे त्याच्यामध्ये बांधकाम पर्यवेक्षक हा कोर्स मध्ये कुठले कुठले शिक्षण आपण घेणार आहे, तर त्यामध्ये जे बेसिकली 3 सब्जेक्ट आहेत, 3 कोर्स आहेत. तर ते 3 कोर्स म्हणजे कुठले, तर बांधकाम CONTRACTION अँड प्रॅक्टिसेस हा पहिला, त्यानंतर सेकंड एस्टिमेटिंग अँड कॉस्टिंग हा दुसरा, आणि तिसरा जो आहे तो सर्वेइंग अँड लेवलिंग. आता बघा, बांधकाम क्षेत्रामध्ये पहिला जो सब्जेक्ट आहे बांधकाम construction practices and construction material and practices, ह्याच्यामध्ये तुम्ही बांधकामशी रिलेटेड असलेले जे मटेरियल्स आहेत त्या मटेरियलबद्दलची संपूर्ण माहिती, त्यानंतर CONTRACTION कसं करायचं ह्याच्याबद्दलची माहिती, हे सगळं आपण त्याच्यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर estimating and costing, estimating and कॉस्टिंगमध्ये काय करतोय आपण, तर संपूर्ण जी काही बिल्डिंग आहे किंवा जी काही एखादं तुम्हाला स्ट्रक्चर उभं करायचं आहे तर त्या स्ट्रक्चरसाठी बेसिकली किती खर्च येईल, तो खर्च कसा काढायचा आणि फाउंडेशनपासून ते लास्ट पूर्ण कम्प्लिशनपर्यंत किती खर्च आहे हे सगळं आपण त्या ह्याच्यामध्ये बघणार आहोत. आणि तिसरा जो सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये सर्वेइंग अँड लेवलिंगमध्ये आपण त्या ज्या साईटवर आपण CONSTRUCTION करणार आहे त्या साईटवरचं सर्वे, त्या साईटचा सर्वे करायचा, त्याचं लेवलिंग करायचं, हे सगळं आपण त्या ह्याच्यामध्ये शिकणार आहोत. त्यानंतर नेक्स्ट जो प्रश्न पडतो तो म्हणजे हा कोर्स पूर्ण झाल्यावर बांधकाम क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या करिअरच्या अनुषंगानं काय काय फायदे आहेत, हा एक जास्त करून मुलांना प्रश्न पडणारा प्रश्न आहे. तर बांधकाम पर्यवेक्षक कोर्सचे फायदे कुठले कुठले आहेत बघा. तर ह्याच्यामध्ये हा कोर्स पूर्ण केल्यानंतर, म्हणजे हा सुंदर असा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तीन संधी ह्याच्यामध्ये मिळू शकतात. त्याच्यामध्ये बघा, तर पहिला आहे ते शासकीय नोकरी. शासकीय नोकरी तुम्हाला हा कोर्स पूर्ण केल्यानंतर शासकीय नोकरी तुम्हाला मिळू शकते. तर शासकीय नोकरीमध्ये कुठल्या कुठल्या शासकीय नोकरीमध्ये तुम्हाला संधी आहे, तर जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला नोकरी मिळू शकते. त्यानंतर PWD department जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी आहे. त्यानंतर म्हाडामध्ये तुम्हाला नोकरीची संधी आहे. त्यानंतर MIDCच्या याच्यामध्ये तुम्हाला नोकरीची संधी आहे. त्यानंतर जलसंपदामध्ये नगरपालिका, महानगरपालिका, जलसंधारण, त्यानंतर रस्ते व महाविकास मंडळ, ह्या सगळ्या शासकीय याच्यामध्ये तुम्हाला सर्व्हिस मिळू शकते. त्यानंतर सेकंड जे आहे ते शासकीय ठेकेदार, म्हणजे ॲज अ CONTRACTOR म्हणून. आता CONTRACTOR तुम्हाला 7.5 लाखाचं लायसन तुम्ही काढू शकता. 7.5 लाखाचं लायसन काढून तुम्ही 7.5 लाखापर्यंतची कामं, म्हणजे गटरची कामं असतील किंवा रोडची कामं असतील, 7.5 लाखा म्हणजे छोटे रोड्स वगैरे जे आहेत ते रोडची कामं असतील, तर ती कामं घेऊन तुम्ही ते काम करून पूर्ण करू शकता. त्यानंतर PWD डिपार्टमेंटचे 10 लाखापर्यंत लायसन तुम्हाला ह्या बांधकाम ह्याच्या कोर्स पूर्ण केल्यानंतर मिळू शकते आणि ते PWD डिपार्टमेंटची तुम्ही कामं घेऊ शकता. त्याच्यानंतर जे असे जे आहेत की ज्यांना बांधकाम क्षेत्रामध्ये जे काम करतायत परंतु त्यांच्याकडे लायसन्स नसल्यामुळे ते काम करू शकत नाहीत, ते लायसन्स नसल्यामुळे ते काम करू शकत नाही, ते हा कोर्स एक वर्षाचा कोर्स पूर्ण करून त्यांच्या स्वतःच्या लायसन्सवर ते काम करू शकतात. त्यानंतर तिसरी संधी म्हणजे काय, तर खाजगी नोकरी जिथे आहे, म्हणजे जे नामांकित कंपन्या ज्या आहेत तर त्या कंपन्यांमध्ये SITE SUPERVISOR म्हणून तुम्ही काम करू शकता. मग त्याच्यामध्ये बिल्डिंग CONSTRUCTION कंपनी असेल किंवा रोड CONSTRUCTION कंपनी असेल किंवा वॉटर सप्लाय कंपनी असेल किंवा डॅम किंवा ब्रिज CONSTRUCTION करायची हे असेल, तर हे सगळं ह्या कोर्स पूर्ण केल्यानंतर बांधकाम CONSTRUCTION अँड प्रॅक्टिसेस चा हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला ही संधी उपलब्ध होऊ शकते. तर हे सगळं तुम्हाला मुळे व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर ह्या याच्यामध्ये मिळू शकते. तर तुम्ही ह्या संधीचा फायदा घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ह्या कोर्स पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.